कोल्हापुरातील कळंबा जेल ते निर्मिती कॉर्नर रस्त्यावर एक अनधिकृत वाहन सर्व्हिसिंग सेंटर सुरू झालंय. पण वाहनं धुतल्यानंतर गाळ आणि पाण्याचा निचरा होण्यासाठी गटार नाही, त्यामुळे या सर्व्हिसिंग सेंटरमधील पाणी थेट रस्त्यावरून वाहत असतं. शिवाय चिखल आणि अन्य गाळ फुटपाथवरच टाकला जातो. रस्त्यावर पाणी सोडल्यानं या भागातील रस्त्यावर कायम डबकी असतात. त्याबद्दल वाहनधारक आणि नागरिकांनी तक्रार केली आहे. महापालिकेनं अनधिकृत सर्व्हिसिंग सेंटरवर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय. कोल्हापुरातील कळंबा जेल ते निर्मिती कॉर्नर रस्त्यालगत महापालिकेनं बगीच्यासाठी जागा आरक्षित केली आहे. पण साळोखे नामक मूळ मालकाकडून त्या ठिकाणी अनधिकृतपणे व्यवसाय सुरू झालेत. त्यामध्ये वाहन सर्व्हिसिंग सेंटरचा समावेश आहे. पण सर्व्हिसिंग सेंटरमधील पाण्याचा निचरा होण्याची कोणतीही सोय नाही, त्यामुळे सर्व्हिसिंग सेंटरमधील घाण पाणी थेट रस्त्यावर सोडलेलं असतं. परिणामी बारा महिने हा रस्ता ओला असतो. त्यातून वर्षभरापूर्वी बनवलेला रस्ता सुद्धा खराब झालाय. शिवाय सर्व्हिसिंग सेंटरमधून आलेल्या पाण्यामुळे रस्त्यात डबकी तयार होऊन त्याचा वाहनधारकांना त्रास होतोय. त्याहून कहर म्हणजे गाडी धुतल्यानंतर पडणारा गाळ, माती थेट जवळच्या फुटपाथवर टाकली जाते. त्यामुळे पादचाऱ्यांना चालण्यासाठी सुद्धा जागा राहिलेली नाही. अन्य नागरिकांना त्रास झाला तरी चालेल, पण आपला व्यवसाय चालला पाहिजे अशी भूमिका त्या सर्व्हिसिंग सेंटर चालकाची असल्यानं स्थानिक नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. महापालिकेनं बगीच्यासाठी आरक्षित असलेल्या त्या जागेवरील अनधिकृत व्यवसाय बंद करावेत, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय.